मी Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीस साठी वाचत आहे. मी अश्विनी साठे. माझ्या लेखाचं नाव आहे रिंग रोड. पुण्यामध्ये रिंग रोड होणार असं बरेच दिवस गाजतंय. म्हणजे काय, तर ज्याला पुण्यात प्रवेश करायचा असेल त्याने रस्ता सोडून आतमध्ये यायचं आणि नसेल तर आपला रस्ता पकडून पुढे प्रवास करत राहायचं. रिंग रोड <laughs> किती सुंदर कल्पना आहे ना. जिथून प्रवास सुरू करायचा तिथे पोचण्यासारखं भाग्य ते काय. असाच एक माझा प्रवास माझ्या जोडीदारासोबत सुरू झाला. ट्रिपच्या सुरुवातीला आपण जशी आनंदाने गाणी गातो, गप्पा मारतो आणि मग त्या प्रवासात रमून जातो, तसाच आमचा प्रवास सुरू झाला. संसाराला सुरुवात झाली आणि एकमेकांच्या सहवासामध्ये आम्ही अगदी रंगून गेलो. खरं सांगायचं ना तर तेव्हा पैसा खूप कमी होता, पण गरजाही तेवढ्याच होत्या हो. आणि कशातही आनंद मिळवण्याचं असं ते छान मस्त दिवस होते. रस्ता गुळगुळीत नव्हता, पण तरीही त्याच्यावरून जायची धमक अंगात होती, ताकदही होती आणि काहीतरी करून दाखवायची उमेद होती. थोडे कष्ट पडले ते कुणाला चुकलेत, पण केदारचा आता त्याच्या व्यवसायात जम बसला, आर्थिक स्थैर्य आलं. आणि मग आता आता आम्हाला एखादं तरी असं छान वळण आमच्या आयुष्यात यावं असं वाटायला लागलं. कुठलं असेल बरं हे वळण? <laughs> तेच, आपण आई बाबा व्हावं, संसार वाढावा, हीच मनोमन इच्छा. या वळणाची आम्ही मनापासून वाट बघायला लागलो. पण पण रस्ताच ना तो शेवटी. पाण्याच्या शोधात जावं तर मृगजळ ठरतं. असा तो रस्ता आम्हाला हूल देत होता. कधी नैराश्य यायचं तर कधी रागही यायचा. काय करावं काही सुचायचंच नाही, काही मार्गच सापडत नव्हता. आणि मग एका कुठल्या तरी क्षणी ठरवून टाकलं की जाऊ दे, आता ही सोडून द्यायची आशा. पण नियमच आहे ना की एखाद्या गोष्टीची आशा सोडली की कधीतरी अकल्पितपणे ते मिळून जातं. आणि तसंच ते आम्हाला मिळालं. कुणीतरी येणार येणार ग. मग काय, सुरू झालं पुन्हा ते काळजी. आई आणि सासूबाई खूप काळजी घेत होत्या. डोहाळ जेवण सगळं सगळं अनुभवलं. आणि आमच्या आयुष्यामध्ये एका गोड मुलीने प्रवेश केला आणि आमच्या प्रवासाची दिशा, वेग सगळंच उलटंपालटं झालं. या छोट्या आर टी ओच्या नियमानुसार सगळं आता व्हायला लागलं.
आता आमचं जग या चिमुरडीभोवती गोलगोल गोलगोल फिरू लागलं. तिचे खेळ, हुंकार, पहिला दात, टाकलेलं पहिलं पाऊल आणि मग तिचे इकडं तिकडं पळणं, बडबड, यात कसा वेळ जायचा कळायचंच नाही. अशी आमची गाडी सुसाट चालू होती. आणि एक दिवस आणखी एक वळण आलं. अजून एक गोड प्रवासी आमची वाट बघत रस्त्यावर उभा होता. तिचं आम्ही मस्त स्वागत केलं. आता आमचं एक चौकोनी कुटुंब तयार झालं. मी, केदार आणि आमच्या मुली स्वरदा, संज्योत. स्वरदा आणि संज्योत यांच्यामध्ये अंतर दोन वर्षांचंच, त्यामुळे त्या कशा वाढल्या मला कळलंच नाही. सतत एकमेकींसोबत खेळत असायच्या. मग शाळा प्रकरण सुरू झालं. अभ्यासही वाढला. स्कॉलरशिप, शाळा, होमवर्क, बाकी ॲक्टिव्हिटीज असं करता करता दिवस कधी संपायचा कळायचाच नाही. कधी कधी मात्र असं वाटायचं की यातून आपल्या छंदाला, आवडीला कधी वेळ काढायचा, की आता ते सुटलंच माझ्या हातातून. <laughs> पण लक्षात यायचं की माझ्या आईने माझ्यासाठी वेळ दिला म्हणून मी मला या छंदांची ओळख झाली. आता देण्याची वेळ माझी आहे. वारसा हक्कानी संपत्ती द्यावी न द्यावी हा ज्याचा त्याचा प्रश्न, पण चांगली सवय, चांगले छंद जरूर द्यावेत. आमच्या दोघीही मुलींना वाचनाचा छंद आहे, याचा मला फार आनंद आहे. या प्रवासामध्ये कधी खाचखळगे आले तर कधी स्पीडब्रेकर आले, पण आमच्या दोघांचे हात मुलींना सुरक्षित ठेवण्यासाठी पुरेसे होते. बघता बघता मुली मोठ्या झाल्या. बाबाही त्याच्या व्यापात होता. एक दिवस असाच तो जेवायला बसलेला असताना वरदा आली आणि म्हणाली, बाबा माहितीये का, I am in my teens now. हे ऐकून बाबांनी झपकन वर बघितलं. हातातला घास हातातच राहिला. अरे, माझ्या या बछडीचं फुलपाखरू कधी झालं? खरं तर मुलांची ही टीनेजमधली वर्ष कधी कधी खूप त्रासदायक होतात. ह्या प्रवासामध्ये या ठिकाणी आम्ही पुन्हा थबकलो, विचार केला, एकमेकांशी बोललो आणि ठरवलं की आता मुलींना सल्ले नाहीत तर त्यांच्याशी संवाद हवाय. जो वादाचा मुद्दा असेल त्याचे फायदे आणि तोटे दोन्ही सांगायचं आणि त्यांच्याकडून सुद्धा तेही ऐकायचं. आणि मग सुवर्णमध्य साधत ह्या निर्णयावर मुलींनाच येऊ द्यायचं. त्यामुळे वादही कमी झाले आणि मुलींनाही डिसिजन कसा घ्यायचा याचं नकळत शिक्षण मिळालं. मग दोघींची दहावी, बारावी, कॉलेजची ॲडमिशन यामध्ये ही वर्ष झपाझप निघून गेली. मार्ग सुकर नव्हताच, मतभेद झाले, पण नात्याचं सर्व्हिसिंग केलं की अडणारी गाडी मस्त धावायला लागते.
आता आमच्या आयुष्यात एक वेगळा टप्पा आला. स्वरदा एम एस साठी अमेरिकेत जाणार असं ठरलं. बापरे, जी दुनिया आम्ही बघितली नाही तिथे तिला एकटीला जाऊ द्यायचं? धस्स झालं एकदम. युनिव्हर्सिटी कुठली, विजा, डॉलर्स, फॉरेक्स कार्ड आणि काय काय. मग त्या तेवीस किलोंच्या बॅगमध्ये सगळं जग कोंबायचं, हे म्हणजे एक धर्मसंकट. हे सगळं करता करता दी डे उगवला. एअरपोर्टवर तिला निरोप दिला. ती त्या गेटमधून आत गेली. तिच्या आणि आमच्यामध्ये खरं तर फक्त एक रस्ता क्रॉस करायचा होता, पण आता ते शक्य नव्हतं. त्यावेळी ना जत्रेतल्या पाळण्यामध्ये कसं तो वर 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 जातो आणि एकदम खाली येताना पोटात गोळा येतो, तसं काहीसं झालं माझं. रडत रडत नंतर बरेच फोन झाले, पण हळूहळू ती पण स्थिरावली आणि आम्हीही सावरलो. आणि मग थोडा सुटकेचा श्वास टाकला. सोबत धाकटी मुलगी होतीच. पण अचानक पुढच्या वळणावर एक संकट येऊन उभं राहिलं. कोरोना. नावासहित या आजाराचे स्वरूप खूप अनोळखी होते. औषधही माहीत नव्हते, पण संपेल काही दिवसात असं वाटत होतं. पण लॉकडाऊन वाढतच चालला. वेगवेगळ्या बातम्या यायला लागल्या तेव्हा मन घाबरलं. आमची विजाची अपॉइंटमेंट सुद्धा कॅन्सल झाली. फ्लाईट्स बंद झाल्या आणि मग मात्र खरोखरी हतबल वाटायला लागलं. किती वेळा मनात आलं, कशाला नेमकी आत्ताच ही गेली, गरज होती का परदेशात जायची, आपण का नाही लगेच तिला ये म्हटलं, असे निरर्थक प्रश्न पिंगा घालू लागले. आमच्याकडून तिला सांभाळून राहा ही सूचना आणि तिच्याकडून प्रत्येक वेळी अगं हो आई, मी जपून राहीन, काळजी करू नको, हा दिला जाणारा विश्वास. याशिवाय आमच्या हातात काहीच नव्हतं. त्या क्षणी खूप हतबल वाटलं. देवा तूच सांभाळ रे बाबा. पण हळूहळू हे संकट ओसरलं आणि तब्बल दोन वर्षांनीच वरदा घरी आली. दोन्ही आज्या, सगळे नातेवाईक आणि आपण एकत्र आहोत हा आनंद अवर्णनीय होता. या काळात किती जणांनी आपली माणसं गमावली होती. हुश, पण संपला तो कठीण काळ. अंधारमय कोठडीतून आपण बाहेर आलो की आपल्याला स्वातंत्र्याची खरी किंमत कळते ना, तसंच काहीसं झालं. या सगळ्या काळात आमची छोटी मुलगी संज्योत आमच्यासोबत होती. तिच्या बडबडीमुळे तो अवघड काळ सुद्धा तरून गेला. ऑनलाईन कॉलेज आणि नंतर ऑनलाईन जॉब यामुळे ती घरीच होती. त्या काळामध्ये जणू काही पण केल्यासारखा तिने आमचं कॉम्प्युटर साक्षरता अभियान चालवलं.
आमच्याकडून सगळं घोटून घेतलं. आम्हाला प्रौढ कॉम्प्युटर साक्षर ही पदवी मिळाली. आणि मग आमच्या या मास्तरीणबाईंनी ठरवलं की आता मी एम एस करण्यासाठी अमेरिकेत जाणार. पुन्हा तेच विजा, डॉलर्स आणि सगळं सगळं. पण यावेळी वाईट तर नक्कीच वाटत होतं, पण भीती मनामध्ये नव्हती, कारण तिची ताई तिच्यासोबत होती ना. अडचण आली तर तिची ताई आहे हा विश्वास होता. साश्रू नजरेने आम्ही तिला निरोप दिला आणि घरी आलो. कुलूप उघडलं आणि जाणवलं, या घरट्यात आता आपण दोघंच. जिथून सुरुवात केली तिथे पुन्हा येऊन थांबलो. आयुष्याचा रिंग रोड पूर्ण झाला. सुरुवात केली तेव्हा डोळ्यामध्ये पुढच्या जीवनाची उत्सुकता होती आणि आता त्या डोळ्यांमध्ये सार्थकता आहे. सगळी स्वप्न पूर्ण झाल्याचा आनंद आहे. आता पुढच्या आयुष्यात राहिलेले आपले छंद जोपासत मार्गक्रमण करत राहायचं. कधी त्रिज्या वाढेल, कधी कमी होईल, पण चालत राहायचं. उर्वरित आयुष्य तंदुरुस्त जाऊ दे हीच माझी देवाकडे प्रार्थना. कारण कारण अजून एकच स्वप्न बाकी आहे. मुलींचा रिंग रोड जेवढा जमेल तेवढा आम्हाला बघायला मिळू दे.